नमस्कार, मी Akash Hade, I C T expert S T C Maharashtra. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे hundred days T B कॅम्पेनचे जे कोर्सेस आहेत सक्षम पोर्टलवर ते कसे ॲक्सेस करायचे आहेत आणि त्याचं सर्टिफिकेशन कसे प्राप्त करून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलवर, आपल्या लॅपटॉपवर गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यानंतर टाईप करायचं आहे Saksham N H F W. N H F W stands for National Institute of Health and Family Welfare. तर असं एन एच एफ डब्ल्यूचं होम पेज आहे, त्या होम पेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचं होम पेज आल्यानंतर राईट हँड साईडला लॉग इन आणि रजिस्टर असे दोन ऑप्शन आहे. तर या पोर्टलवर आधी लॉग इन केलं असणार तर आपल्या लॉग इन I D पासवर्डने log in करायचं आहे. जर रजिस्ट्रेशन करायचं बाकी असेल तर आपल्याला सर्वप्रथम इथे रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे. त्यासाठी रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे सिम्पल रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे. युजर नेममध्ये लोअर केसमध्ये आपले नाव ॲड करायचे आहे. इथे माझं नाव ऑलरेडी ॲड आहे, त्यासाठी युजर नेम थोडासा युनिक बनवण्यासाठी मी अजून एक काही युनिक नंबर ॲड करतो. तर अशा प्रकारचे युजर नेम आला आहे आकाश हाडे, आणि तुम्ही जन्मतारीखही टाकू शकता किंवा कुठलाही युजर नेम तुम्हाला जो या पोर्टलवर अवेलेबल असेल तो युजर नेम तुम्ही टाकू शकता. तोच युजर नेम तुम्हाला पुढे लॉग इनसाठी कामात येणार आहे. त्यानंतर पासवर्डमध्ये पण एक अपर केस आणि त्यानंतर स्मॉल आणि त्यानंतर काही स्पेशल कॅरेक्टर्स आणि नंबर्स पण त्यामध्ये आले पाहिजे. अशा प्रकारचा आपण पासवर्ड पण ॲड केला. त्यानंतर आपला ईमेल I D add करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं first name, last name add करायचे आहे, एज ॲड करायचे आहे, जेंडर ॲड करायचे आहे आणि पुढे क्वालिफिकेशन काय असेल ते आपल्याला ॲड करायचं ॲड करून घ्यायचं आहे. स्टेटमध्ये ड्रॉपडाऊनमधून महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे आणि आपला जिल्हा कुठला आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर डेझिग्नेशन, इन्स्टिट्यूट, पोझिशन ही इन्फॉर्मेशन मॅन्डेटरी नाही आहे, इन केस नाही भरली तरी चालेल. त्यानंतर खाली साइन अप या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशी सोपी रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर आपण दिलेल्या ईमेल I डीवर एक कन्फर्मेशनचा मेसेज येणार आहे. अशा प्रकारचा ईमेलवर आपला कन्फर्मेशन मेसेज येईल आणि कन्फर्मेशन मेसेजच्या ईमेलसोबत एक लिंकही येईल. त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं अकाउंट या पोर्टलवर कन्फर्म करून घ्यायचं आहे. एकदा अकाउंट कन्फर्म झालं त्यानंतर आपण त्याच युजर नेम आणि आय डीने आपण लॉग इन करू शकतो. नेम आणि पासवर्डने मी इथे लॉग इन करत आहे. त्यानंतर आपल्याला इथे सर्चचं ऑप्शन आहे, त्या सर्च ऑप्शनमध्ये यायचं आहे. हंड्रेड डेज सर्च करायचं आहे. हंड्रेड डेज सर्च केल्यानंतर सहा प्रकारचे वेगवेगळे कोर्सेस येतात. S T S T B H एसाठी वेगळा, S T L S S L टीसाठीच वेगळा, एम ओ पी एच एसाठी वेगळा, सी एच ओसाठी वेगळा, असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. आपल्या कॅडरनुसार आपल्याला कुठल्या कोर्समध्ये इनरोल करायचं आहे ते आपण निवडायचं आहे. For example me M O P H निवडतो आहे.
त्यानंतर एनरोल now या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे या कोर्समध्ये आपण स्वतःला एनरोल करून घेत आहोत. या कोर्समध्ये एनरोल केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे कंटेंट दिसत आहे. या कंटेंटपैकी आपल्याला सर्व सर्व कंटेंट्स हे बघायचे आहेत आणि त्यानंतर बघितल्यानंतर आपल्याला छोटी पोस्ट असेसमेंट द्यायची आहे. यामधील पोस्ट असेसमेंट दिल्यानंतर आपलं सर्टिफिकेट जनरेट होईल. सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर व्ह्यू सर्टिफिकेटवर टॅबवर क्लिक करायचं आहे आणि इथून सर्टिफिकेट प्राप्त करून घ्यायचं आहे. हे जे Saksham Portal आहे ते Ministry of Health and Family वेलफेअरने healthcare प्रोफेशनल्ससाठी बनवलेलं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, ऑनलाईन ट्रेनिंग मॉड्यूल आहे. यामध्ये पब्लिक हेल्थ प्रोग्राम्सच्या रिलेटेड सर्व इन्फॉर्मेशन, पब्लिक हेल्थ एज्युकेशन सर्व डिटेल्स यामध्ये आहे. तुम्ही वेगवेगळे कोर्सेस हे यामध्ये बघू शकता, जसे की फॅमिली प्लॅनिंग असेल, nursing, infectious disease, non communicable disease, health pro health communication, public health management या अशा वेगवेगळ्या टाईप्स ऑफ कोर्सेस तुम्ही यामध्ये ॲक्सेस करू शकता. सो सर्व पब्लिक हेल्थ अधिकारी, कर्मचारी यामध्ये आपल्या स्वतःला रजिस्टर करून याचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.